नुकतंच ज्येष्ठ अभिनेत्री ज्योती चांदेकर यांच्या निधनामुळे मराठी सिनेसृष्टी हळहळली आहे. अशातच आणखी एका दिग्गज मराठी कलाकाराचे दुःखद निधन झाले आहे. ज्येष्ठ अभिनेते अच्युत पोतदार यांनी या जगाचा निरोप घेतला आहे. महाराष्ट्रातील ठाणे येथील खाजगी रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू होते. गेले अनेक वर्ष ते आजारी होते. त्यांच्या मृत्यूचे कारण अद्याप समोर आलेले नाही. वयाच्या एकाण्णवाव्या वर्षी त्यांनी या जगाला निरोप दिल्यामुळे त्यांचे चाहते आणि कुटुंब, परिवार व मित्रमंडळामध्ये शोककळा व्यक्त केली जात आहे. Three idiots, तेजाब, रंगीला, माझा होशील ना अशा व अनेक कलाकृतींमधून त्यांनी उत्तम अभिनय केला. अभिनेते होण्याआधी ते भारतीय सैन्यात कर्तव्य बजावत होते. त्यांना एकुलती एक मुलगी असून तिचे नाव अनुराधा पारसकर आहे. अनुराधा ही एक लेखिका असून तिनेच आपल्या वडिलांच्या दुःखद निधनाची बातमी जाहीर करत शोककळा व्यक्त केली आहे. अच्युत पोतदार यांना भावपूर्ण श्रद्धांजली.